KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तळलेली शिमला मिरची. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर शिमला मिरची तळण्यासाठी आपण सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊ. मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजायचे. खूप खमंग ही शिमला मिरची लागते, नक्कीच करून बघा. बघा अशा प्रकारे छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेत, मस्त दिसत आहेत. काढून घेऊ. शेंगदाणे पूर्ण थंड झाले ना मग त्याची टलफरं पण काढून घ्यायची. आता त्याच तव्यामध्ये आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालू. हिरवी मिरची उडते बरं का, म्हणून अशी दाबून दाबूनच भाजायची. हिरव्या मिरच्याची भाजी वगैरे ना खूप छान लागते, खमंग. आता छान बघा हिरव्या मिरचीवर आपले डाग आलेत, मस्त भाजले गेले, काढून घेऊ. पूर्ण थंड झाल्यावरच वाटून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही मिरची घालू, पूर्ण थंड झालेली. लसूण घालू, लसूण थोडासा जास्त घालू, एक कांडी, थोडीशी कोथिंबीर आणि हे टलफरं काढून घेतलेले शेंगदाणे छान थंड झालेत. आता चवीपुरतं मीठ घालून मस्तपैकी आबडधोबड वाटून घेऊ. बघा अशा प्रकारे मस्त झालाय की नाही खरडा शेंगदाण्याचा. हा ना खरडा असा पण आपण खाऊ शकतो भाकरीसोबत, मस्त खमंग लागतो, तोंडाला छान चव येते. किती मस्त दिसते बघा हा शेंगदाण्याचा खरडा. तर अशा प्रकारे खरडा आपला झालाय. शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे. आता चिरून घेऊ मिरची, ला ढोबळी मिरची बोलतात. बघा अशी मधून चिरायची, आतमध्ये चेक करून घ्यायचं, पाहूया खराब तर नाही ना, छान आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या मिरच्या आपण चिरून घेऊ. आता छान चिरून झाल्यात आपल्या मिरच्या, मस्त चेक पण केल्यात आपण, चांगल्या आहेत सगळ्या. आता त्यामध्ये हा शेंगदाण्याचा खरडा भरू, छान असं दाबून भरायचा हा ठेचा, मस्त खमंग लागते, झटकीपट होते ही रेसिपी ना, अगदी मस्त तोंडाला चव येते. नक्कीच करून बघा तुम्ही. बघा अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांमध्ये आपण हा शेंगदाण्याचा खरडा भरू. आता छानपैकी बघा आपण सगळ्या मिरच्यांमध्ये हे ठेचा भरून घेतलाय. आता मिरची तळून घेऊ. गरम तव्यामध्ये आता थोडंसं तेल घालू. तेल छानपैकी गरम झालं की मिरच्या ठेवू.
आता ही मिरची शिजण्यासाठी थोडंसं झाकण ठेवू एक दोन मिनटासाठी. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात मिरच्या. तर एक दोन मिनटाने पाहूया आणि ही मिरची पलटून घेऊ. अशीच पलटून पलटून आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची. झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये तिला उलटपालट करून पाहायचं. मस्त खरपूस तळल्या गेले की नाही, छान लागते. तेल घालून परत आपण झाकण ठेवू. आता पाहूया. बघा मी सगळीकडून अशीच पलटून पलटून ही मिरची सगळीकडून तळून घेतली आहे. मस्त शिजले, छान दिसते बघा. तर ही मिरची मध्ये मध्ये अशी पलटत राहायची झाकण काढून. तर आता छानपैकी आपली मिरची शिजली आहे, मस्त दिसते, खरपूस तळल्या गेले, खूप छान दिसते. वासही लसणाचा खूप मस्त येतोय. तर आता ही शिमला मिरची आहे ना, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. तर आता ही आपली मस्तपैकी शिमला मिरची तळून झालेली आहे आणि चपातीसोबत खायला तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.